श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपल्या स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी ही 6 मेला आलेली आहे पहा. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत आपल्याला गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचन करायचा आहे किंवा गुरुचरित्र पारायण आपल्याला करायला जमत नसेल तर आपल्याला हे 2 अध्याय रोज वाचायचे आहेत पहा. म्हणजे आता तुमच्या इच्छेनुसार पहा, तुम्हाला एक अध्याय रोज वाचायचा आहे किंवा 2 अध्याय रोज वाचायचे आहेत हे आपण आपलं ठरवायचं आहे पहा. कारण आपण हे जे गुरुचरित्र पारायण करणार म्हणजे आपल्याला करायला जमणार नाही. आता जे आपला 30 एप्रिलपासून 6 मेपर्यंत जो सप्ताह आहे म्हणजेच पहा तिथं गुरुचरित्र पारायण हे आपण रोज वाचणार आहोत आणि मग आपल्याला ते वाचण्यासाठी वेळ नाही आहे किंवा आपल्याला दुसरं जे आपलं सप्तशती गुरुचरित्र आहे ते वाचण्यासाठी सुद्धा आपल्याकडे वेळ नाही किंवा मग आपण ते जरी आपलं करणं नाही झालं किंवा आपल्याकडून जर गुरुचरित्रही करणं नाही झालं तर पहा आपण हे 2च अध्याय वाचू शकतो. आता मग हे आपल्याला 2 अध्याय वाचण्यासाठी आपल्याला एवढं मोठं रोज पुस्तक घेण्याची पण गरज नाही आणि एवढे कडक तंतोतंत नियम पाळण्याची पण गरज नाही. म्हणजे पहा एक छोटं पुस्तक भेटतं, आपण त्या पुस्तकामधून पण हे 2 अध्याय वाचू शकतो पहा. आणि मग आपण हे 2 अध्याय आपण कधी एक सकाळी वाचू शकतो किंवा एक संध्याकाळी वाचू शकतो किंवा आपल्याला जर दोन्ही एकदाच वाचायला वेळ भेटत असेल तर आपण दोन्ही एकदाच वाचू शकतो. आता आपण सकाळी देवपूजा करतो किंवा संध्याकाळच्या वेळेला पण आपण दिवाबत्ती वगैरे करतो, प्रार्थना वगैरे म्हणतो, त्यावेळेला पण आपण एक अध्याय वाचू शकतो आणि एक अध्याय आपण सकाळी किंवा तुम्ही सकाळीच कंटिन्यूमध्ये पण सकाळी दोन्ही अध्याय वाचू शकतो किंवा तुम्हाला फक्त जर एकच अध्याय वाचायचा असेल तर तुम्ही फक्त एकच अध्याय वाचू शकता. तर पहा आपण ही संकल्प करून सुद्धा सेवा करू शकतो. आपण संकल्प करून जरी नियम वगैरे पाळून आपण गुरुचरित्रासारखे जर नियम पाळून आपण संकल्प करून जरी सेवा केली आपल्याला त्या सेवेचं नक्की फळ म्हणजे नक्की मिळतं. मी तुम्हाला आधी सांगते, नशिबात नसेल तेही स्वामी तुम्हाला देतील. म्हणजेच पहा स्वामी महाराज आपल्याला आपण किती मनोभावी सेवा केलेली आहे, आपण किती जीव ओतून किती मनापासून सेवा केलेली आहे हे स्वामी महाराजांना समजतं. म्हणजेच आपण कोणी सांगितली म्हणून किंवा ते करते मग मी पण करणार असं करायचं म्हणून नाही, आपण किती मनोभावे सेवा करतोय त्याच्यावरती आपल्याला पहा आपण जेवढं मनापासून आणि जेवढं मन लावून करू तेवढं आपल्याला त्याचं जास्त फळ मिळत असतं. सेवा केलेल्याचा आपल्याला मेवा हा मिळतच असतो पहा. त्याच्यामुळं आपल्याला फक्त सेवा करायची आहे. तुमची इच्छा आहे पण तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही तर तुम्ही ही नक्की सेवा करा पहा. या सेवेचं सुद्धा तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचंच फळ मिळेल पहा. संकल्प करून आता प्रत्येकजण पहा, कोणी दररोज वाचतं पहा, म्हणजे डेलीच्या जीवनामध्ये प्रत्येकाचं वाचन चालू असतं. किंवा हे जे मी दोन अध्याय सांगणार आहे हे अध्याय, कारण आपल्याला ह्या अध्यायांचे अनुभव म्हणजे याचं खूप खूप आपल्याला माहिती आहे या अध्यायांविषयी. तसंच पहा, तुम्ही संकल्प करून पण करू शकतो. कोणी आता पुण्यतिथी आहे म्हणून नाही पहा, पण 11 दिवसांचं, 21 दिवसांचं किंवा पहा कोणी 51 दिवसांचं, 101 दिवसांचं. आणि मग आता आपण संकल्प केल्याच्यानंतर फक्त आपल्याला नॉनव्हेज वगैरे खायचे नाहीत. मग आता जर आपण इतक्या दिवसांचा संकल्प केलेला म्हणजे आता हे जे मी जे अध्याय सांगणार आहे ही अध्याय वाचण्यासाठी आपलं नित्यसेवेचं जसं आपण स्वामीचरित्र सारामृत वाचतो, मग त्यामध्ये आपण वगैरे असं बाकी इतर काही पाळत नाही. फक्त आपल्याला जे अडचणीचे दिवस असतात पहा 4-5 दिवस, त्यामध्ये एक आपल्याला सेवा करायची नाही आणि नॉनव्हेज वगैरे खायचं नाही. मग त्याच्यामध्ये इतकं काही तुम्हाला ब्रह्मचर्याचं वगैरे पालन करायची काही गरज नाही. आपण गुरुचरित्र लावतो त्यावेळेला आपल्या पर खाण्यापासून झोपण्यापासून म्हणजे असे बरेचसे खूप नियम असतात, पण त्या नियमांचं आपल्याला पालन करायला लागतं. पण हे जे मी दोन अध्याय तुम्हाला सांगणार आहे, हे दोन अध्याय वाचन करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही नियमांची गरज नाही. फक्त आपले थोडे थोडे नियम पाळायचे आहेत किंवा तुम्ही याच्यामध्ये अजून काही नियमांची भर पण टाकू शकता. तर पहा, आपल्याला कोणते दोन अध्याय वाचायचे आहेत, तर आपल्याला 14वा अध्याय वाचायचा आहे. पहा, पहिलं म्हणजे आपल्याला 14 अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्रातल्या 14व्या अध्यायामध्ये खूप खूप ताकद आहे. पहा, आपलं कसलंही संकटसुद्धा दूर होतील आणि आपण ते घरात वाचतोय म्हणजे आपल्या घरामध्ये सुद्धा कसलेच अडचण, कसलेच आजारपण, कसलीच बाधा राहणार नाही. त्यामुळेच गुरुचरित्रातले 14 अध्याय जो आहे तो आपल्याला पठण करायचा आहे. पहा, मग तुम्ही ह्या पुण्यतिथीनिमित्त 7 दिवस करू शकता किंवा मग तुम्हाला 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 101 दिवस तुम्हाला जेवढं करायचे तेवढं तुम्ही करू शकता पुढे. पण पहा, या स्वामी पुण्यतिथीनिमित्तसुद्धा तुम्ही वाचू शकता. तर हा झाला एक आपला 14वा अध्याय आणि दुसरा अध्याय म्हणजे आपल्याला 18वा अध्याय वाचन करायचा आहे. पहा, 14व्या आणि 18व्या अध्यायाचं असं खूप खूप महत्त्व आहे. पहा, तुम्हाला आता हा मोठा ग्रंथ घेत बसायची गरज नाही, तुम्हाला आता मोठी पूजा वगैरे मांडत बसायची गरज नाही. आपल्याला एक छोटं पुस्तक मिळतं, त्यामध्ये 14वा अध्याय, 18वा अध्याय, म्हणजे 13वा अध्याय, 14वा अध्याय, 18वा अध्याय असे एकदम छोटं पुस्तकामध्ये ते भेटून जातात. आपल्याला ते पुस्तक आणायचं आहे. पहा, बऱ्याच जणांनी आणलंही असेल, कारण मी याआधी ही पहा दत्त जयंतीच्या वेळेला पण ही सेवा सांगितली होती, मागच्या पुण्यतिथीच्या वेळेला पण मी सांगितली होती महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या. त्यामुळे बऱ्याचशा जणांकडे हे पुस्तक असेल तर अतिशय उत्तम. पहा, तुम्ही नक्की ही सेवा करू शकता. आपलं गुरुचरित्र आपण पारायण लावल्याचं आपल्याला ह्या सेवेमधून सुद्धा फळ मिळेल. पहा, म्हणजे तसंच पुण्य आपल्याला मिळेल. त्यामुळे तुम्हाला नाही गुरुचरित्र वाचायला जमलं तरी पण तुम्ही या सेवा करू शकता. आणि सेवा अगदी सोपी आहे, काही अवघड नाही आहे, त्यामुळं नियमसुद्धा काही अवघड नाही आहे. त्यामुळं तुम्ही नक्की म्हणजे नक्की या सेवा करू शकता. तर पहा, अगदी छोटीशी माहिती होती, पण स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त होती. म्हणजेच पहा, आपल्याला जर गुरुचरित्र वाचन करायला जमणार नसेल तर आपल्याला हे दोन अध्याय वाचायचे होते, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ होता. तर मग मी आजची झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पहा, म्हणजे आपल्या आजूबाजूला मित्रमैत्रिणींना, शेजारी पाजाऱ्यांना नक्की व्हिडिओ शेअर करा. पहा, त्यांनाही गुरुचरित्र पारायण करायची इच्छा असेल आणि त्यांच्याकडून जर होत नसेल तर ते पण ही सेवा करू शकतात.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पहा जे काही नवनवीन व्हिडिओ बनत आहे मी सर्वप्रथम ते तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिलेला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.